कसला तुफान. पप्पा जाऊ नका तिकडे तुम्ही, मधी वा मधी. नाही, ह्याच्यामुळे अनुष्का दरवर्षी यायचं इथं. दरवर्षी आल्यानंतर कळतं. गेल्या वर्षी तर मित्रांनो या सगळ्यांना जेवण करायला आज अनुष्कानं खूप काही स्पेशल बनवलेलं आहे. हे बघा, अनुष्कानं आज बनवलेली आहे पुरी भाजी. आज अनुष्काला दिवस कुठून उगवलाय काय माहितीये. आलूची भाजी तुझी फेवरेट होय. हे बघा मित्रांनो, अं, पुरी भाजी बनवली अनुष्कानं, भेंडीची भाजी, बटाटा भाजी, पुऱ्या बनवल्यात. आणि दही, दही आहे का का ताक आहे बाबा?
काय नाही,
काहीच नाही,
मी सहज केली.
सहज गेली हो वैशू.
सहज.
तर या सगळ्यांना जेवण करायला. ए पिल्लू मोबाईल खिचू नये. आज अनुष्काला पण खूप काम आहे मित्रांनो. आज तिला बनवायचा आहे वडा, पण आता काय होतंय काय माहिती, कारण की आज अनुष्काची तब्येत जरा जरा वेगळी दिसायला लागली. कारण की सकाळपासून म्हणते दुखायला दुखायला, तरी पण तिने एवढं केलंय सगळं आज जेवण्यासाठी.
काय झालं?
अयो, आणि हा पिल्लू बघा कसा आरडतो इकडे बघा.
चपाती काय नाही तर काय
आरड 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 आरड.
बरं वैशू. काय ठेवते ना पुन्हा येते असं आलं तसं आलं काय माहिती.
चलताय कुठे?
चल म्हणा गं.
तिला उपास आहे का आज?
नाही द्या त्याला.
हा, आणि चल जा मम्माकडे, चाल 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 चाल. हा, हे बघा कसं काजळ लावलंय आज, कसं काजळ लावलंय. कसा मोबाईल वडताय
घ्या जरा.
देतो. आणि चल कर जेवण स्टार्ट तू. तिने बटाटे धुवून घेतले का आधी? हम्म,
खाते घे.
हा, उपवास असला तरी खाते आहे का नाही पिल्लू? चला चलो चल.
ए चालू चल.
काय खायचंच आहे?
मामाला फोन करा ना.
हा, पप्पाला का? पप्पा इथेच होते ना आता, आलीत का? नाही, करतो लगेच फोन. चला सोबतच बस सगळेजण जेवायला आज.
बोला
हो हो हो. ए चलू चल. आ बाबा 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 बाबा, एवढं आवरून कुठं चालले तुम्ही? होय, कुठं चालले? हा, मंदिरात? कोणत्या? अरे बाप, लय हसायला लागला तू तर. तुला लय खुशी होईल ना
ए
आज. अनुष्का मस्त लुक दिसायला तुझा, छान दिसायलीस तू. रोज काय एनी टाइम कामातच असते, कारण उठलं सुटलं मित्रांनो हिच्या मागं कामच असतं, सारखं काम सारखं काम असतं हिच्या मागं.
चल ना, चल ना तू. चला चला.
आज वेळात वेळ काढून तो अनुष्कानं आज लुक चेंज केला तिचा स्वतःचा. दिवसभर कामात असते सारखं सारखं. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवतो आम्हाला आज कुठे जायचं, थोडं बाहेर फिरायला जायचं आज. गावामध्येच एक मंदिर आहे आमच्या देवीचं. आज अनुष्कानं काय काय देवीचं
कसलं मंदिर आहे? हा, मला हा वाटलं म्हणलं राम मंदिर बाबा.
नाही का देवीचं म्हणलं. तिथे आज पाय पडण्यासाठी जात आहोत आम्ही आमच्या पिल्लूला घेऊन.
चला चला चला.
हो जायचंय ना, तर चला आवरा तुम्ही पटकन, मी एक मिनिटात आलो.
आवडतं पण
तर फायनली मित्रांनो मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे आम्ही. हे आमच्या गावातील एक छोटंसं देवीचं मंदिर आहे, श्री शृंगार देवी मंदिर. तर चला मी तुम्हाला दाखवतो. फक्त वैष्णवी आणि चिवलाच घेऊन आलेलो आहे सोबत मी, कारण कसं थोडं पावसाचं वातावरण दिसतं मित्रांनो. हे बघा आभाळ आलेलं दिसतंय पूर्णपणे. आता ह्यांना लगेच दर्शन करून मी घरी घेऊन जाणार आहे आणि त्याच्यानंतर अनुष्काला आणि पिल्लूला घेऊन येणार आहे. हे बघा मित्रांनो मंदिर कसं वाटतं सांगा एकदा कमेंट्समध्ये. हा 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 ह्या टायमाला इकडे कुणी नसतं मित्रांनो. खूप दिवसानंतर आम्ही इकडे आलो. नवरात्रीमध्ये येत असतो आम्ही इकडे कंटिन्यू. हे बघा मित्रांनो दिसतंय. चला पटकन दर्शन घ्यायचं, तुम्हाला सोडून परत मला अनुष्काला आणि पिल्लूला घेऊन यायचं आहे. हम्म होय लागलं घर झाला बघा अनु. काय खरं नाही गड्या आता. काहीतरी मागेली का देवीला? हा सगळं तर सगळं सुखरूप झालेलं आहे, आता काय मागते पिल्लू? चल आटप पटकन. हा चल ए चला वैशू, चला आबाळ घर जायला लागले, लवकर चला. अनुष्काला घेऊन यायचं परत मला. अनुष्का यामुळे दरवर्षी यायचं असतं इथं.
दरवर्षी गेल्या वर्षी माझी डिलिव्हरी नव्हती का झाली?
हा बरोबर आहे, कारण की मित्रांनो हिची डिलिव्हरी नवरात्रीमध्ये झाली होती, त्यामुळे हिला काही इकडे यायला भेटलंच नाही. ही बघा चिवडी डबल आली आहे बरं का आमच्यासोबत, डबल आली आहे डबल.
आता वेगळं केलंय.
सगळं बदललं मित्रांनो. पहिलं हे काहीच नव्हतं बरं का, हे एवढं दिसतं तुम्हाला, हे काही नव्हतं, फक्त एक मंदिर होतं एवढं फक्त. हम्म हम्म हम्म
फोड फोड गं बाय.
चला घ्या दर्शन. मी आलेलो आहे देवीच्या मंदिरामध्ये. हे आमच्या गावातील शृंगार देवीचं मंदिर आहे. कारण की अनुष्काला आणि पिल्लूला इकडे या मंदिराकडे यायचं होतं, तर आमचा पिल्लू तर कधीच आला नव्हता. हो पिल्लू आला नव्हता ना तू इकडे?
नाही.
ए अंश इकडे बघ. अबो कसा बघतोय कसा बघतोय. अनुष्काची इच्छा होती त्याला आज तिकडे घेऊन जायचं, त्यामुळे आज आम्ही इकडे मंदिरामध्ये घेऊन आलेलो मित्रांनो. हे मंदिर कसं वाटतं एकदा कमेंट्समध्ये सांगा. दिसतंय तुम्हाला? चला घ्या दर्शन पटकन. काय झालं तुला?
माझं झालं बाबा, माझं तर झालं.
हा हो हे बघा मित्रांनो दिसतंय तुम्हाला मंदिर, हे देवी.
पाया पडा. जय बाप्पा कर बाळा, जय बाप्पा कर.
जय बाप्पा कर चाल.
खुशी पाया पडलीस का?
पडली मग आम्ही आलतो ना इथं. या अगोदर मित्रांनो वैष्णवीला आणि चिवला मी अगोदरच घेऊन आलो होतो, कारण की आभाळाचं खूप वातावरण झालं. तुम्हाला दिसतं असं इकडल्या साईडला आभाळ आलेलं आहे बघा. थोडेफार थेंब पण येऊ लागले होते, त्यामुळे त्यांना आणलं पटकन पाया पडून घेऊन गेलो मी इथनं.
सोड ना बाळा.
पावसाच्या आधी घरी पोहोचलो ते बरं झालं. वैशू कुठे गेली आता?
हे काय आलतं? पाऊस आलता का पाणी आलं?
हां पाणी आलं तर पाणी सुटलं असं.
पाणी आलतं वाटतं. पाणी तरी काय झाली
उघड दरवाजा चल. हे बघा अरे आभाळ आले ना अनुष्का बघ ना.
दिले उघड बाळा, उघड. ह्याला लय झोप लागली, ह्याला लय झोप लागली.
हा ते झोपीला चालतं तिथंच रडायला होते.
तिला तिला उघडायला लावला होता एक.
माझ्या माझ्या काम नाही भाऊ. वाटतं का माझ्या बाईला मला गेली कोणता जर गेली
लाईट आहे गेली.
अगं, तुला तुला ला.
फॅन लावू का? काय पिलो?
आला का जय बाप्पाचे दर्शन करून, जय बाप्पाचे दर्शन करून आला.
कसला तुफान. पप्पा जाऊ नका तिकडे तुम्ही, मधी वा मधी. पत्तर उडून गेलं बघा बघा मित्रांनो आमचं ते बघा तुम्हाला दिसत असेल त्या तिथं पत्तर उडून गेलं ते. राहू दे राहू दे, दरवाजा लावून घ्या पप्पा. येऊ लय भयंकर पाऊस यायला लागला गाड्या. हे अवकीळ वातावरण असं असतं बघा मित्रांनो. हे मध्ये होती ती मम्मीची प्रस काय तर हो मध्ये चल. बघा हे पावसामुळे झालेले परिणाम तुम्हाला दिसत आहेत का? ज्यावेळेस पाऊस चालू होता त्यावेळेस हे पत्तर उडून गेलं, तर नशीब हे पत्र पडले नाही आमचे. लय जीवात जीवाला आमच्या. हे बघा किती राडा निघलाय, बघा किती राडा निघलाय. तिथं बी राडा निघलाय. आमची मॅडम बघा काम करू करूच बेजार झाली. थोडं रिलॅक्स बसायचं अनुष्का.
कशाला बाई पुन्हा पोरग उठल्यावर पुन्हा पोरग उठत ना
हा हे साड्या कुठून उडून आले? कोणाचं आले उडून? का आपलंच?
आपलंच आहे त्या ह्याच्यावरलं उडले पत्रावरलं.
किचन मध्ये झालं का पाणी आपल्या का नाही झालं?
काय माहिती मी बघायलाच गेल ना.
पाऊस पाऊसच कसा आलता कळलं नाही. घटकी तिकडे घटकीत तिकडं,
हा गटकीत तिकडे आहे गटकीत
काय तसंच झालं म्हणावं लागेल. कुठं बी पळत होता सारखा सारखा, त्यामुळे तेवढा राडा झाला.
तरी मी बाहेर किराचं तिचं टाकणार तिला
ज्यावेळेस हे पत्तर उडलं ना त्यावेळेस मित्रांनो अनुष्का इथं होती बरं का, इतकी जोरात आरडली ना विचारूच नका राव, लय भयंकर. कारण की ती चहा करत होती आणि आम्ही सगळेजण इकडल्या रूममध्ये होतो. माझा बूट
धुवून ठेवले नाही, मला काम पडलं ना ते.
कुठे आहे? अरे वा, हे बघा मित्रांनो बूट माझे धुवून ठेवलेत तिनं.